मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट सध्या वादाच्या भोवऱ्यात आहेत. एकीकडे त्यांच्यावर आरोपांचा पाऊस पडतोय, संपत्ती वाढीपासून ते हॉटेल डील पर्यंत, आणि दुसरीकडे एका शांत वाटणाऱ्या नेत्यानं डाव टाकलाय. डाव सुद्धा असा की गेमच फिरलाय. नुकतीच मी झी चोवीस तासच्या टू the point या शोमध्ये शिरसाट यांचा बेडरूम मधील व्हिडिओ व्हायरल झाल्यावरची मुलाखत बघितली. त्यात कमलेश राजकडे यांनी शिरसाटांना प्रश्न विचारला, साहेब, एखादी व्यक्ती थेट बेडरूम पर्यंत पोहोचते आणि व्हिडिओ व्हायरल करते, हे कसं शक्य आहे? यात तुमच्याच घरच्या किंवा जवळच्या व्यक्तीचा हात असावा असं तुम्हाला वाटत नाही का? यावर शिरसाट यांनी काय उत्तर दिलं हा भाग वेगळा, पण खरंच या प्रश्नांना तथ्य आहे. संजय राऊत यांनी जाहीर केलेला व्हिडिओ, अंबादास दानवे यांनी मागितलेली उच्चस्तरीय चौकशी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेला अनपेक्षित निर्णय, हे सगळं ऐकून वाटतंय की संजय शिरसाट यांचा फक्त शत्रूंनी नव्हे तर आपल्याच लोकांनी गेम केलाय. एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणतात ना, जे गप्प असतात तेच खरं काहीतरी करत असतात. तर हा डाव मांडला कुणी, खेळी केली कुणी आणि गेम केव्हा झाला, सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सध्या छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात एकच नाव वादाच्या केंद्रस्थानी आहे, ते म्हणजे मंत्री संजय शिरसाट. त्यांच्या राजकीय प्रवासात वाद ही काही नवीन गोष्ट नाही, मात्र सध्या त्यांच्या भोवती जे घडतंय त्याची साखळी पाहता हे काही साधं प्रकरण वाटत नाही. एकीकडे त्यांच्या मुलानं विकत घेतलेल्या विट्स हॉटेलमुळे निर्माण झालेला वाद, दुसरीकडे आयकर विभागाने पाठवलेली नोटीस, संपत्तीतील तब्बल दहा पट वाढ आणि त्याही पेक्षा अधिक खळबळजनक म्हणजे संजय राऊतांनी जाहीर केलेला एक व्हिडिओ, ज्यात मंत्री शिरसाट एका खोलीत बेडवर बसलेले आणि त्यांच्या बाजूला उघड्या बॅगेत कथित रक्कम असल्याचा दावा करण्यात आलाय. यातून राजकीय वातावरण अधिकच गडद झालंय. या सगळ्या घटनांना जबरदस्त वेग मिळाला तो अंबादास दानवे यांच्या पत्रामुळं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले दानवे यांनी या हॉटेलच्या व्यवहारावर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि या लिलाव प्रक्रियेमध्ये नियमबाह्य प्रकार झाल्याचं सविस्तर नमूद केलं. त्यांनी आरोप केला की केवळ विशिष्ट कंपनीला फायदा होईल अशा पद्धतीने संपूर्ण व्यवहार घडवून आणण्यात आला. हॉटेलची बाजार मूल्यापेक्षा खूप कमी किंमत लावण्यात आली. ज्या कंपनीनं टेंडर भरलं ती कंपनी नोंदणीकृतही नव्हती, त्यांचा I T R दाखल नव्हता आणि महत्त्वाचं म्हणजे कंपनीचे मालक म्हणजे खुद्द संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट होते, ज्यांच्या नावावर त्यांच्या वडिलांच्या शपथपत्रात कसलीच मालमत्ता दाखवलेली नव्हती. या आरोपानंतर मुख्यमंत्री स्वतः विधान परिषदेत उभे राहून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचं जाहीर करतात. हेच संजय शिरसाट यांच्यासाठी एक मोठा झटका ठरतं, कारण ज्यांच्याकडून पाठिंब्याची अपेक्षा होती ते मुख्यमंत्रीच जर आपल्यावर चौकशी लावत असतील तर हे खरं राजकीय समर्थन म्हणावं का?
आता वरचा सगळा गोंधळ बघता ही सगळी खेळी अंबादास दानवे यांची आहे असं वाटतं. इम्तियाज जलील तर या प्रकरणात आधीच आहेत, पण याच क्षणी चर्चेत येतात काही शांत चेहरे, म्हणजेच ज्या व्यक्तीचं नाव समोर नाही पण ज्याच्या हालचाली सगळ्यांना जाणवू लागलेत ते म्हणजे मंत्री Abdul Sattar. ऐकून धक्का बसेल पण याला काही फॅक्ट्स आहेत. Abdul Sattar आणि संजय शिरसाट एकाच पक्षाचे नेते असले तरी एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत हे वेळोवेळी स्पष्ट झालंय. मुळात काँग्रेसमधून सत्तार शिवसेनेत आले ते एकतर सत्तेत राहण्यासाठी आणि दुसरं म्हणजे सिल्लोडचा होल्ड आपल्याकडे ठेवण्यासाठी आणि तिसरं कारण म्हणजे मंत्रिपदासाठी. काँग्रेसमधून आलेले मोठे नेते, मंत्रिपदाचा अनुभव, त्यामुळे साहजिकच पक्षात त्यांचा दबदबा असणार हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणूनच पहिल्यापासूनच या सगळ्या गोष्टी शिरसाट यांना खटकत होत्या. दोघंही समान पातळीवर असल्यामुळं जेव्हा स्थानिक जिल्हास्तरीय नेतृत्वाची वेळ येते तेव्हा एकाच पक्षात राहून एकमेकांच्या वाटेतील काटा आपण ठरणार हे दोघांनाही ठाऊक होतं. शिवसेना फुटली तेव्हा दोघे पुन्हा शिंदेसोबतच आले. निवडणुका झाल्या, वेळ आली मंत्रिपदाची. शिरसाट गेल्या कित्येक वर्षापासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत होते, तर सत्तार यांनाही आपल्या अनुभवाच्या जोरावर मंत्रिपद हवं होतं. इथंही चुरस सुरू झाली, कारण दोघांनाही छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद हवं होतं. शिरसाट हे आल्या दिवसापासून मंत्रिपदावर दावा करत होते आणि पालकमंत्रीही आपणच होणार असंही वक्तव्य करत सत्तार यांना घेरत होते. शिवसेनेच्या वाट्याला येणारं मंत्रिपद स्वतः मला मिळणार असल्याचा दावा शिरसाट यांनी केला होता. यातूनच माजी मंत्री Abdul Sattar यांचा यावेळी मंत्रिमंडळात समावेश होणार नाही असे स्पष्ट संकेत शिरसाट यांनी दिले. मात्र Abdul Sattar पुन्हा मंत्रिपदासाठी आग्रही होते. निवडणूक निकाल लागल्यापासून ते मुंबईत तळ ठोकून होते, पण असं काही वातावरण निर्माण झालं की शेवटच्या क्षणी सत्तार यांच्या विरोधात मंत्रिपदाची मोहीम निघाली आणि अंतर्गत वादातून सत्तार यांना बाजूला सारत शिंदे यांनी शिरसाट यांना मंत्रिपद देऊ केलं आणि परिणामी छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद सत्तारांना सोडावं लागलं. मोक्याच्या क्षणी सत्तार यांचा टीईटी घोटाळा दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणवीस दरम्यान Abdul Sattar यांनी आमदार निधीचा गैरवापर करत गावांना दिलेल्या सभागृहाच्या निधीतून स्वतःच्या संस्थेच्या शाळेच्या खोल्या बांधल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. त्यामुळे सत्तार बाजूला पडले. इतक्यावरच हे थांबलं नाही. पालकमंत्री पद मिळाल्यावर शिरसाट यांनी आपल्या पहिल्याच भाषणात तुम्ही कितीही मेळावे घ्या, वाढदिवस साजरे करा, आमच्या नादाला लागले तर सोडणार नाही, आमचा शिवसैनिक अजून जित्ता आहे, कसली गुर्मी आणि मस्ती आहे हे पालकमंत्री काय असतो ते दाखवतो, आमच्या नादाला लागू नका असं म्हणत मंत्री शिरसाट यांनी सत्तारांवर जोरदार टीका केली. सत्तारांवर त्यांनी वक्तव्य करून दबाव वाढवला, पण सत्तार गप्प राहिले आणि हेच गप्प राहणं ही त्यांची खरी खेळी ठरली.
कारण काही दिवसातच शिरसाट मंत्री झाले, पण त्यानंतर सुरू झालेली आरोपांची मालिका, त्यांच्या विरोधात वाढलेली चर्चा आणि या सगळ्यांमध्ये सत्तार यांचं नाव थेट न येता देखील सतत त्यांचे संदर्भ उगमस्थानी असल्याचा ठसा जाणवतो. या पार्श्वभूमीवर एक मुद्दा विशेष लक्षात येतो की पूर्ण मंत्रिमंडळाचा सगळा गोंधळ सुरू होता तेव्हा जलील आणि सत्तार यांची झालेली भेट नाकारता येत नाही. इम्तियाज जलील यांच्यासोबत सत्तार यांची झालेली चर्चा जी मंत्रिमंडळ गोंधळाच्या काळात झाली होती ती काही साधी भेट नव्हती, ती एक वर्कशॉप भेट होती जिथं खेळी ठरवली गेली. एकीकडे संजय शिरसाट यांचं नाव पुसण्याचा प्रयत्न सुरू होता तर दुसरीकडे स्थानिक पर्याय म्हणून सत्तार नाव पुढे येईल यासाठी परिस्थिती अनुकूल केली जात होती. या सगळ्यानंतर चर्चेत न येता सत्तार यांनीच शिरसाटांचा कार्यक्रम लावल्याचं बोललं जात आहे. इम्तियाज जलील, अंबादास दानवे हे चेहरे समोर असले तरी यामागे सत्तार असल्याच्या चर्चांना दुजोरा देण्यास या घटना पुरेशा ठरतात. या सगळ्या प्रकारात विरोधकांचे चेहरे जरी समोर असले तरी सत्तार यांच्याविषयी राजकीय वर्तुळात पडद्यामागचा सूत्रधार ही ओळख अधिक ठळक होत चालली आहे. कारण आज जर शिरसाट यांना राजीनामा द्यावा लागला तर त्यांच्या जागी जिल्ह्यात शिल्लक राहणारा दुसरा प्रभावी चेहरा फक्त सत्तार यांचाच आहे. एकंदरीतच आज सगळ्यांच्या नजरा संजय शिरसाट यांच्यावर आहेत, पण सत्तार यांच्या शांत भूमिकेच्या आड त्यांनी ज्या पद्धतीनं संधी साधल्याची शक्यता निर्माण होते ते पाहता असा प्रश्न निर्माण होतो की राजकारणात गेम हा विरोधकांचा नसतोच, तो सहकाऱ्यांचाही असतो. सध्या तरी या दबक्या आवाजातल्या चर्चा आहेत. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? खरंच यामागे सत्तार असण्याची शक्यता आहे का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.